नमस्कार, आज मी तुम्हाला आपल्या जीवनातील सगळ्यात मोठी आपली समस्या म्हणजे केस गळती, की ज्याच्यावर तुम्ही अनेक उपाय केले तरीसुद्धा तुमची केस गळती थांबत नाही. तर ही केस गळतीचे मुख्य कारणं कोणती आहेत किंवा कशामुळे तुमची केस गळती होते हेच आधी आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा केस गळतीचं मुख्य कारण म्हणजे डिप्रेशन, टेन्शन किंवा झोप कमी प्रमाणात असणे या गोष्टी असू शकतात. टेन्शनमुळे तुमच्या डोळ्यावर, डोक्यावर ताण पडतो व त्याच्याने तुमच्या केसावरती परिणाम होतो व केस गळती होते. याला फक्त आणि फक्त मानसिक शांतता हाच उपाय असू शकतो. त्यामुळे जर तुम्हाला टेन्शन असेल, डिप्रेशन असेल, तुमची झोप जर व्यवस्थित होत नसेल तर तुम्ही त्याच्यावरती विलाज करा, नक्कीच तुमची केस गळती पूर्णपणे थांबेल. तर दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे तुम्ही जो आहार घेता त्याच्यामध्ये कॅल्शियम, जीवनसत्व याची कमतरता असते. त्यामुळे तुमच्या केसांना जी आवश्यक असणारे घटकच पोचत नाहीत, त्यामुळे तुमची केस गळती होते. अशा वेळेला तुम्ही तुमच्या आहारामध्ये मेथी, आवळा असल्या गोष्टीचा वापर करा, जी केसांना पूर्णपणे पोषक द्रव्य देतील व तुमची केस गळती मुळापासून थांबेल. त्यामुळे आहारात बदल करा, तुमची केस गळती नक्कीच थांबेल व केस गळती थांबून केसांना छान अशी वाढ येईल, केस काळेभोर देखील होतील. त्यामुळे पहिल्यांदा तुम्ही आहारात बदल करा, नक्कीच तुमच्या केस गळतीवर. तिसरं म्हणजे तुम्ही केसासाठी जो शॅम्पू वापरता किंवा ऑइल वापरता त्याचाही तुमच्या केसावरती किंवा स्किनला, डोक्याच्या खूप परिणाम होतो. चुकीचा जर शॅम्पू तुम्ही वापरला तर त्याच्याने तुमचे केस डॅमेजही होऊ शकतात किंवा गळती होऊ शकते. त्यामुळे शक्यतो शॅम्पू वापरताना हा डॉक्टरच्या सल्ल्यानेच वापरा. चौथा कारण म्हणजे तुमचा तुम्हाला जर डोळ्याचा, दाताचा त्रास असेल तर त्याचा डायरेक्ट परिणाम हा तुमच्या केसावर होऊ शकतो. जर त्यापैकी कोणताही एक जर आजार असेल तर तुमची केस गळतीही होत असते. याच्यासाठी तुम्ही डॉक्टरचा सल्ला घेऊन योग्य ती औषध घेतली तर सगळं काही व्यवस्थित होईल. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा घटक, तुम्ही केस धुण्यासाठी जो शॅम्पू सॉरी पाणी वापरता त्या पाण्याचा देखील तुमच्या पा केसावरती खूप परिणाम होतो. तुम्ही बघा, एखाद्या वेळेस जर तुम्ही खारट पाण्याने केस धुतले तर तुमचे केस असे एकदम चिकट चिकट होतात किंवा ऑइल चढल्यासारखं होतं. त्यामुळे केस धुताना शक्यतो चांगलं स्वच्छ पाणी वापरा, जे जेणेकरून तुमच्या केस व्यवस्थित धुतले जातील व केसांची निगाही छान राहील. धन्यवाद.